भागामध्ये या आपले उपजिल्हा रुग्णालयाला भेट दिला. त्याच्यामध्ये बेसिक हेतू हे होता की कसा आपण चांगला काम करू शकतो. चोपडामध्ये उपजिल्हा रुग्णालयाचे अगर आपण परफॉर्मन्स पाहिला तर ऑलरेडी स्टेट लेवलवर एमकॉसला गेलेला आहे. काय काय गोष्टीचे नवीन बांधकाम प्रस्तावित आहे. जुना बिल्डिंग असताना स्वच्छता बऱ्यापैकी मेंटेन करण्यात आलेला आहे. आणि तुमच्याकडे जो येणारे जो रश आहे, ते अपघात कक्ष असेल, तुमचे डिलिव्हरीचे रश असेल, बाकी सगळे गोष्टीचे चॅलेंजेस असताना तुम्ही चांगला काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल अजिबात दुमत नाही. माझ्या फक्त आता हे आहे की आपण अगर समाधानी झालो की आपण जो आतापर्यंत अचीव केलेलं आहे ते आपल्याला फारसा पुढे आपल्याला जाता येतं. माझी इच्छा आहे की राज्य स्तर आणि आता राष्ट्रीय स्तरामध्ये आपल्याला या ठिकाणी यश करून दाखवायचे. सन्माननीय आमदार महोदयांची म्हणजे म्हणजे नेमकी आग्रह असतो की आपल्याला या ठिकाणी सूचना असतो की या ठिकाणी आपल्याला काही ना काही चांगला करायचे आहे. शंभरच्या दोनशे बेड, दोनशेच्या तीनशे बेड, काहीतरी मोठं रुग्णालय या ठिकाणी उभं करायचे आहे. प्रत्येक प्रकारची सेवा या ठिकाणी उपलब्ध असावा. मी या ज्या बिल्डिंगमध्ये आपण उभं आहे या सी टी स्कॅनसाठी अति आधुनिक सेवा चोपडासारखा तालुका प्लेस जो उपजिल्हा म्हणजे उपविभाग पण नाही आहे त्या ठिकाणी असलेल्या या सगळे सेवा सुविधा उपलब्ध असावा. जसे तुम्ही तहसील कार्यालय चांगला झालं, या ठिकाणी आपण बघतोय की नगरपालिका चांगलं झालं, त्याच्यामध्ये आमदार साहेबांच्या नेमकी यही सूचना असतो की आपल्याला या ठिकाणी काहीतरी चांगला करून दाखवायचं. त्या सूचनेला आणि त्याप्रमाणे आपल्याला सगळ्या लोकांना सर्वप्रथम माझी विनंती आहे की ज्या पेशंट आपल्याकडे येतो त्यांना एक कॉन्फिडन्स आपल्याला डेव्हलप करण्याची गरज आहे. आज दिवसभर आदिवासी भागमध्ये फिरताना त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात आला की काही लोकांमध्ये एक भय असतो. तुम्ही सगळे मोठे मोठे डिग्री घेऊन असतात, डॉक्टर आहे, एम डी आहे, या तज्ञ आहे, त्या तज्ञ आहे, नर्सेस आहेत, तुमच्या पांढरा कोट आहे, मोठे मोठे नेमप्लेट आहे आणि सगळेजण तुम्हाला बघून घाबरून जातात. आणि बिचारे साधे म्हणजे गोरगरीब, मोठे मोठे इक्विपमेंट, मोठे मोठे तुमचे इंजेक्शन आणि काही काही तांत्रिक शब्द असे की मलाही कळणार नाही. आणि त्या ठिकाणी जो आलेला व्यक्ती जो ऑलरेडी आजारी आहे या त्यांचे म्हणजे कुटुंबाचे व्यक्ती आजारी आहे, त्या व्यक्तीला आपल्याला कॉन्फिडन्स द्या देणं गरजेचं आहे. दोन मिनिट एक्स्ट्रा झाला तरी त्याला समजून सांगणं गरजेचं आहे की नेमकी त्याला झालेलं काय आणि त्यांच्या औषध उपचार व्यवस्थितपणे होणार आहे. तुम्ही काय काळजी करू नका, तुमचे नातेवाईकांच्या औषध उपचार आपण बेस्ट पद्धतीत करणार आहे, तुम्ही काय काळजी करू नका, काय घाबरू नका, या ठिकाणी उत्तम सेवा तुम्हाला देण्यात येईल. या गोष्टी फक्त जर तुम्ही त्याला सांगितल्या तर किती चांगलं होईल. आता आपण कायमस्वरूपी म्हणजे तुम्ही सगळेजण तर खूप वर्षापासून या भागात काम करता. मला एक गोष्ट विचारायची आहे, मी पण परप्रांतीय या ठिकाणी आलेलो आहे. मी या इकडे आलो आलो मराठी शिकलो, आणि म्हणजे जरासं हिंदी मिश्रित मराठी असेल, परंतु तुम्हाला समजतो की मी काय बोलतो, ठीक आहे. पण तुम्हाला पण पावरे भाषा शिकायला, बारेला भाषा शिकायला काय अडचण आहे? पूर्ण नाही बी बोलता आलं म्हणजे म्हणजे अगदी म्हणजे एक साहजिक पद्धतीत नाही बी बोलता आलं, चार पाच लाईन शिक शिकून व्यवस्थित बोलायला काय अडचण आहे? त्याच्यामध्ये एक आत्मसाह निर्माण होतो. यही मी अगर हिंदीत बोलत अस असतो या ठिकाणी आपल्याशी बोलताना जर मी हिंदीत बोललो असतो या कुठल्या इतर भाषेत बोललो असतो, तुम्हाला पण वाटलं असतं की ठीक आहे, हे काय वेगळंही बोलून गेले, काही गोष्टी मला समजल्या, काही गोष्टी नाही समजल्या. परंतु काही वर्किंग म्हणजे कार्यासाठी जेवढं आपल्याला लागणार आहे, म्हणजे आदिवासी बोलीभाषा आहे, त्याच्यामध्ये अगर आपण बोललो तर किती चांगल्या सेवामध्ये देताना जो कॉन्फिडन्स आहे ते वाढताना किती म्हणजे त्याला एक एक प्रकार आनंद होईल. तसेच आपले जो या ठिकाणी चोपडा शहर असेल, चोपडा ग्रामीणचे लोक असेल या इतर कुठल्याही भागातून आलेले कुठलेही व्यक्ती असेल, त्याला असं वाटलं पाहिजे की हे आपल्या हक्काचं रुग्णालय, हे आपलं रुग्णालय, ते काय खाजगी रुग्णालय नाही, या डॉक्टरांचे रुग्णालय नाही, कोणी नर्सचं रुग्णालय नाही, या आपलं रुग्णालय, या आपलं आहे, आपली मालकीचं आहे. अगर असा एक एक भावना त्याच्यामध्ये आपण निर्माण केला, मी आपल्याला सांगतो की आपल्याकडे येणाऱ्या लोकांमध्ये जो एक विचार आहे, एक धारणा आहे, ते मोठ्या प्रमाणात म्हणजे बदलेल. माझ्याकडे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लोक लोकांची जो गर्दी आहे ते म्हणजे चार काय दहा पटींनी वाढलेले. लोक तिथे येऊन काही म्हणजे त्यांची मनात जो काही भूमिका, भावना असेल, अपेक्षा असेल, माझ्याशी संबंधित असेल या नसेल तरी येऊन मला सांगून जातात. तो अशी भूमिका या ठिकाणी निर्माण करावा की माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती, सगळे डॉक्टरांना, सगळे नर्सला, सगळे टेक्निशियन्सला, सगळे रिसेप्शनिस्टला, सगळे ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरला, प्रत्येक व्यक्तीला की आपल्याला ठरवून करायचे. दुसरी गोष्ट, एन क्यू एसमध्ये जो क्वालिटीच्या जो अपेक्षा आदरणीय पालकमंत्री महोदय, आदरणीय आमदार महोदय, आदरणीय खासदार मॅडम, प्रत्येक लोकप्रतिनिधी, प्रत्येक जनतेच्या मनात आहे, त्या भूमिकाला आपल्याला सहकार्य करण्याची गरज आहे आणि त्या भूमिकेमध्ये खरं उतरण्याची आपल्या सर्वांना गरज आहे. याच्यासाठी आपल्याला जो काही मेहनत करावं लागेल आपण सगळ्यांनी करावं. याच्यासाठी माझी आपल्याला यही विनंती राहील, सर्वप्रथम एक आहे की मी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देत आहे का, ठीक आहे. आपण निधी दिला यासारखं चांगलं बिल्डिंग बांधलं, आपण निधी दिला, पेंट केला, ॲम्ब्युलन्स नवीन आली, हे सगळे गोष्टी होऊ शकतात. नवीन ट्रेपर्यंत आपण त्या ठिकाणी देतो, लाईट बेडच्या लाईटपर्यंत देतो. पण प्रश्न हे आहे की त्याचा योग्य वापर होता आहे की नाही. ते अगर दहा वर्षच्या लाईफ असेल तर किमान नऊ वर्ष ते चालताय की नाही. तुमच्या घरामध्ये अगर तुम्ही काही गोष्टी घेतला, जर टी व्ही घेतला तर तुम्ही एवढ्या चांगल्या ठिकाणी लावणार की लोकांना कळेल. परंतु कधी कधी आपण एक प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन टी व्ही बघितलं, कुठल्या तरी कपाटच्या मागे कुठेतरी ठेवलं.
साधा उदाहरण म्हणून सांगतो. तर या गोष्टी असं घडता कामा नये. ज्या ज्या गोष्टी आपल्याला आतापर्यंत मिळालेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टीला अतिउत्तम रीती वापर करावा, ही माझी आपल्याला दुसरी सूचना. आणि तिसरी सूचना आहे, अजून ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागत असेल, तुम्हाला तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला काम करण्यासाठी उत्तम रीती काय लागतं. मला जर काम करायचं आहे, ई ऑफिसवर काम करायचं आहे, मला कम्प्युटर लागणार आहे, इंटरनेट लागणार आहे. मला अगर पेपर साईन करायचे आहे तर स्टेशनरी लागणार आहे, पेन पेन्सिल लागणार आहे. तुम्हाला काय लागत असेल जे तुम्हाला वाटते की काही प्रमाणात कमी आहे, त्याची एकत्रित यादी तुम्ही द्या. मी आपल्याला आदरणीय पालकमंत्री महोदयाला विनंती करून आपण त्या ठिकाणी डी पी डी सीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी उपलब्ध करू व आपली जबाबदारी, परंतु त्याचा योग्य वापर आणि त्याचा लाभ थेट जनतेला आणि आपले या ठिकाणी लाभ घेणाऱ्यांना होणार पाहिजे. याच्या निरीक्षण मी नाही म्हणणार आहे की अतिउत्तम हॉस्पिटल आहे, कोणी म्हणणार नाही. N Q A S, National Quality Assurance Survey, आदरणीय पंतप्रधान महोदयांचे स्पष्ट निर्देश आहे की प्रत्येक शासकीय.